महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल हे समोर आलेले आहेत आणि यावेळी राज्यातील मुस्लिम आणि दलित मतदारांचा निर्णायक सहभाग हा लक्षवेधी ठरलेला आहे. या निवडणुकीतील मतदारांची भूमिका, महायुतीची मुसंडी आणि महाविकास आघाडीचा संघर्ष याबद्दल सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील दलित आणि मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला धक्का दिल्याचे स्पष्ट झालेले आहे. या निवडणुकीतील महायुतीने मुस्लिम बहुल आणि दलित बहुल मतदारांमध्ये आपली ताकद ही दाखवून मोठे यश मिळवले. राज्यात वीस टक्केहून अधिक मुस्लिम मतदार असलेल्या अडतीस मतदारसंघांपैकी महायुतीने एकवीस जागांवरती विजय मिळवलाय. त्यात चौदा जागा भाजपने पटकवल्यात. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या मुस्लिम बहुल भागात भाजपला अकरा जागा मिळालेल्या होत्या, तर यंदा ह्या तीन जागांनी वाढलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुस्लिम समाजाच्या मतांवरती टीका करत हिंदू मतदारांना प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला, तरीही मुस्लिम बहुल भागात महायुतीचे यश हे उल्लेखनीय ठरले. विधानसभा निवडणुकीतील राज्यातल्या एस सी साठी राखीव असलेल्या एकोणतीस मतदारसंघात मतदारांनी महाविकास आघाडीकडे पाठ फिरवत भाजपला मते दिल्याचे समोर आलेले आहे. लोकसभा निवडणुकीतील संविधान धोक्यात असल्याचा प्रचार राहुल गांधींनी केला, त्यामुळे विधानसभेत एकोणतीस पैकी एकवीस मतदारसंघात महाविकास आघाडीने मताधिक्याने आघाडी घेतली. राज्यातल्या पाचीच्या पाची राखीव जागी महाविकास आघाडीने बाजी मारली. विधानसभा निवडणुकीतही संविधान आणि अदानी या दोन मुद्द्यांभोवती महाविकास आघाडीचा प्रचार फिरत राहिलेला दिसला. मात्र विधानसभेत एस सी राखीव मतदारसंघातील मताधिक्य महाविकास आघाडीला टिकवता आलेले नाही. भाजपने अनुसूचित समाजाची लोकसंख्या जास्त असलेल्या मतदारसंघातही आघाडी घेतल्याचे दिसते. राज्यात असे सदुसष्ट मतदारसंघ आहेत, तिथे अनुसूचित समाजाची जवळपास पंधरा टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. या मतदारसंघामध्ये भाजपने बेचाळीस जागा पटकवल्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आठ, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने सहा जागांवरती बाजी मारली. तर या ठिकाणी महाविकास आघाडीला केवळ आठ जागांवरती समाधान मानावे लागले. भाजपने विशेष संपर्क मोहिमांद्वारे दलित हिंदू दलित मतदारांना आपल्याकडे आकर्षित केले. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीने दोनशे जागांवरती लढत दिली, पण एकही उमेदवार हे विजयी झालेला नाही. त्यात चौदा लाख मते पडली, जी दोन हजार एकोणीसच्या तुलनेत अकरा लाखांनी कमी होती. लोकसभा निवडणुकीतील भाजपकडून संविधानावरती घाला घालण्यात येत असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. हातात संविधानाची प्रत घेऊन प्रचार केला. असाच प्रचार महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत केला. मात्र भाजपने हे फेक नरेटिव्ह असल्याचा प्रचार केला, त्यात यश आल्याचे दिसले. राहुल गांधींनी राज्यात फक्त चार प्रचार सभा घेतल्या, तर नरेंद्र मोदींनी प्रचार फेरीसह अकरा प्रचार सभा घेतला. अमित शहांनी देखील महाराष्ट्रात प्रचार केला, याचा परिणाम झाल्याचे दिसते. लोकसभेत जागा घटल्याने भाजपने विधानसभेसाठी ताकदही फुंकून पेले. दलित मतदारांना आपलेसे केले, ज्यासाठी खास संपर्क अभियान राबवलेला. या मतदारसंघामध्ये जवळपास तीन हजारांपेक्षा जास्त बैठका घेतल्या, त्यात हिंदू दलितांना जवळ केले. संविधान बदलण्याचा मुद्दा खोटा आहे हे लोकांना पटवून दिले.
महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. दलित महिलांना मतदारांवरती या योजनेची जादू केली, त्याचा लाभही यावेळी झाला. मुस्लिम बहुल मतदारसंघात महायुतीने एकवीस जागा जिंकल्या, त्यात भाजपचे उमेदवार चौदा जागांवरती विजयी झाले. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाच तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दोन जागा ह्या जिंकता आल्या. मुस्लिम बहुल मतदारसंघात महाविकास आघाडीने चौदा जागा जिंकल्या, त्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सहा, काँग्रेसने पाच आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने तीन जागा जिंकल्या. उर्वरित दोन ठिकाणी समाजवादी पक्ष तर मुस्लिम बहुल मतदारसंघातही एक जागा एम I एमने जिंकलेली आहे. मुस्लिम बहुल मतदारसंघात अनेक मुस्लिम उमेदवार रिंगणात असल्याचं मतविभाजन झाले. उदाहरण पाहायचे झालेच तर अमरावती येथे काँग्रेसचे सुनील देशमुख यांनी फक्त पाच हजार चारशे तेरा मतांनी पराभव त्यांना पत्करावा लागला, कारण आझाद समाज पक्षाचे अलीम पटेल यांनी चोपन्न हजार पाचशे एकावन्न मते घेतली. एकंदरीत या निवडणुकीतील महायुतीचा विजय मुस्लिम आणि दलित मतदारांच्या बदललेल्या भूमिकेमुळे निर्णायक ठरलेला आहे. महाविकास आघाडीने लोकसभेत चांगली कामगिरी केली, पण विधानसभेत ती प्रभावी ठरलेली नाही. मतदारसंघ निहाय आकडेवारीतून दिसते की हिंदू मुस्लिम मतांचे विभाजन, महायुतीचा प्रभावी प्रचार आणि स्थानिक पातळीवरील रणनीती भाजप आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विजयाकडे नेले. अशा सखोल विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.